पहलगामच्या बेसनरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा पाकिस्तानशी संबंध असल्याचं बोललं जात आहे आणि त्याची अनेक कारणं सुद्धा समोर आली आहेत. त्यातलं प्रमुख कारण आहे की नरसंहार करणाऱ्या या हल्ल्याचा मास्टरमाइंड हा Saifullah Khalid असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. महागड्या गाड्यांचा शौकीन आणि पाकिस्तानमध्ये ज्याला व्ही व्ही I P treatment दिली जाते तो सैफुल्ला लष्कर आणि the resistance front यांचा जम्मू आणि काश्मीरमधल्या हल्ल्यांचा मास्टरमाइंड आहे. तसंच पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचाही तोच मास्टरमाइंड आहे. हा हल्ला पाकिस्तानशी जोडलं जाण्याचं हे प्रमुख कारण असल्याचं म्हटलं जात आहे. मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं Crime Story segment आहे. पुलवामानंतर जम्मू काश्मीर खोऱ्यात झालेल्या या वर्षातला सर्वात भयंकर हल्ला पहलगामच्या बेसनरमध्ये बावीस एप्रिलला झाला. या हल्ल्यातल्या दहशतवाद्यांची तीन स्केच समोर आले आहेत. आसिफ फौजी, सुलेमान शाह, अबू तलेह अशी या दहशतवाद्यांची नावं आहेत. पाच ते सहा घुसखोरांचा या हल्ल्यात सहभाग असल्याची सध्या माहिती आहे. तर देशाला हादरवणाऱ्या या हल्ल्याचा मास्टरमाइंड हा Saifullah Khalid असल्याची माहिती आहे. दोन हजारमध्ये लष्कर ए तोयबाशी सैफुल्ला जोडला गेला. पाकिस्तानातल्या मुरिदके इथे सैफुल्लाचं सव्वीस अकराच्या हल्ल्यातला वॉन्टेड दहशतवादी हाफिज सईदच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण झालं. त्यानंतर मागच्या बारा ते तेरा वर्ष जम्मू काश्मीरमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी हल्ले घडवणं आणि इतर कारवाया करणं ही कामं तो करतो. Saifullah Kasuri किंवा Saifullah Khalid या नावाने त्याला ओळखलं जातं. सैफुल्ला लष्कर ए तय्यबाचा उपप्रमुख म्हणजेच डेप्युटी चीफ आहे. पाकिस्तानातल्या पेशावर इथल्या लष्करच्या मुख्यालयाचा सैफुल्ला हा प्रमुख असल्याची माहिती आहे. जमात उद दावाच्या मध्य पंजाब प्रांतासाठी असलेल्या समन्वय समितीसाठी सुद्धा सैफुल्लानं काम केल्याची माहिती आहे. जमात उद दावा हे एलईटीचं दुसरं नाव आहे. सैफुल्लानं काश्मीरमध्ये तोयबाच्या कारवाया कमी करण्याच्या पाकिस्तान सरकारच्या निर्णयावरही काही वर्षांपूर्वी टीका केली होती. दोन हजार आठच्या सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्यातला वॉन्टेड दहशतवादी आणि भारताचा सर्वात मोठा शत्रू हाफिज सईदचा सैफुल्ला अत्यंत खास आहे. भारतात झालेल्या अनेक मोठ्या हल्ल्यातही या सैफुल्लाचं नाव आलंय. सैफुल्लाला लक्झरी कार्सची आवड असावी, कारण तो नेहमी महागड्या गाड्यांनी फिरतो. सैफुल्ला सुरक्षेसाठी अत्याधुनिक शस्त्रसज्ज असलेल्या लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांच्या सुरक्षेत फिरतो. या सैफुल्लाचे पाकिस्तानशी अत्यंत चांगले संबंध आहेत. पाकिस्तानमध्ये त्याचं बऱ्याचदा येणं जाणं असतं. काही माध्यमांच्या रिपोर्टनुसार सैफुल्ला अनेकदा पाकिस्तानी अधिकाऱ्यांसोबत सुद्धा दिसलाय आणि पाकिस्तानातल्या सैन्यातील अधिकाऱ्यांकडूनही त्याला चांगली वागणूक दिली जाते. या पहलगाम हल्ल्याच्या दोन महिने आधीच Saifullah Kasuri पाकिस्तानातल्या कंगनपूरमध्ये गेला होता. पाकिस्तानी सैन्याचा कर्नल जाहिद झरीन खटकनं सैफुल्लाला तिथं बोलावलं होतं. सैफुल्लाच्या स्वागतासाठी स्वतः या अधिकारानं त्याच्यावर फुलं उधळली होती. याच कंगनपूरमध्ये पाकिस्तानी सैन्याची एक मोठी तुकडी आहे. तिथे या सैफुल्ला कसुरीनं एक भडकाऊ भाषण दिलं होतं, ज्यामध्ये हत्यारं बाळगलेले अनेक दहशतवादी सहभागी झाले होते.
सैफुल्ला असं म्हणाला होता, आज दोन फेब्रुवारी आहे, मी तुम्हाला वचन देतो फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत काश्मीर आपल्या ताब्यात घेण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करणार. येत्या काळात मुजाहिदीनी हल्ले आणखीन वाढतील. सैफुल्लाचं हे भडकाऊ भाषण असल्याचं, अ, काही माध्यमांनी रिपोर्ट केलंय. इथं एक गोष्ट नमूद केली पाहिजे की काही माध्यमांनी याबाबत माहिती दिली असली तरी सुद्धा हे विधान सैफुल्लानं खरंच केलंय का याची पुष्टी Mumbai Tak करत नाही. पाकिस्तानी आर्मीचे कर्नल जहीद जरीन खटक यानं सैफुल्लाला पाकिस्तानी सैन्याला मार्गदर्शन करण्यासाठी त्यावेळेस तिथं बोलावलं होतं, याचं वृत्त इंडिया डॉट कॉमनं दिलंय. याच वृत्तात पुढे म्हटल्यानुसार अबोटाबादच्या जंगलात एक कॅम्प घेतला होता. मागच्या वर्षी झालेल्या या कॅम्पमध्ये शंभर पाकिस्तानी मुलं सहभागी झाली होती. हा कॅम्प लष्करच्या राजकीय विंग पी एम एम एल आणि एस एम एलनं आयोजित केला होता. सैफुल्ला या कॅम्पमध्ये सहभागी झाला होता आणि तिथं त्यानं एक भडकाऊ भाषण सुद्धा केलं होतं. तसंच या सैफुल्लानं त्यावेळी या कॅम्पमधनं काही मुलांची निवड केली होती आणि त्यानंतर या मुलांना टार्गेट किलिंगचं प्रशिक्षण देण्यात आलं होतं. असं म्हटलं जातंय की याच मुलांचा वापर हा पहलगाममधल्या हल्ल्यासाठी केला गेला असण्याची शक्यता आहे. भडकाऊ जिहादी भाषणं देण्यासाठी या सैफुल्लाला पाकिस्तानी आर्मी आणि दहशतवादी संघटनांकडनं अनेकदा निमंत्रण दिलं जातं असं रिपोर्ट्स सांगतात. पहलगाममधल्या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे ती टी आर एफनं. पाकिस्तान स्थित लष्कर ए तोयबाच्या the resistance front ही संघटना भारतामध्ये लष्करवर बंदी आल्यानंतर आलेली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये या संघटनेचा उदय झाला. पाकिस्तानातनं जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांची घुसखोरी आणि शस्त्र तसंच ड्रग्जची तस्करी करण्यासाठी ही संघटना सक्रिय सहभागी आहे. हिंसक अतिरेकी कारवायांना चालना देण्यासाठी ऑनलाईन माध्यमातनं तरुण आणि दहशतवाद्यांची भरती करण्यात येत असल्यानं केंद्र सरकारनं दोन हजार चोवीसमध्ये या टी आर एफ संघटनेवर बंदी घातली होती. जम्मू काश्मीरमध्ये नागरिक सुरक्षा दल आणि राजकीय व्यक्तींवर वेळोवेळी क्रूर हल्ले करण्यासाठी टी आर एफ ही संघटना कुप्रसिद्ध आहे आणि याच संघटनेशी जोडला गेलेला आहे तो हाच Saifullah Khalid किंवा Saifullah Kasuri आणि याचा संबंध आहे तो पाकिस्तानशी आणि म्हणूनच पहलगाममध्ये झालेल्या या हल्ल्याचा पाकिस्तानशी संबंध असल्याचं म्हटलं जात आहे. पण मास्टर माइंड म्हणून ज्या सैफुल्लाचं नाव समोर आलेलं आहे तो आता कधी अटकेत येतो हे बघणं महत्त्वाचं आहे.